प्रोफेशनल जगात आपण अनेकदा मोजून मापून काम करतो, कधी कधी ओव्हरटाईम करतो. आपल्या घरी मदतीला येणाऱ्या मावशी, दादा हे देखील अनेकदा सुट्ट्यांच्या दिवशी काम करतात. पण हे सगळं करत असताना आपल्या लक्षातून काही महत्त्वाच्या गोष्टी निघून जातात. 1 मे महाराष्ट्राच्या दृष्टीनं हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवसाला प्रचंड महत्त्व आहे. 1960 साली 1 मेच्या दिवशीच महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. त्यामुळे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. पण हा दिन कामगार दिन म्हणूनही साजरा केला जातो. भारतीय संविधानात कामगारांना काही विशेष हक्क देण्यात आलेत. ते काय आहेत तेच आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. पूर्वी भारतात विविध राज्यांमध्ये सर्व मिळून 100हून अधिक आणि केंद्रीय असे 40 कायदे होते. पण देशात सप्टेंबर 2020 मध्ये Code of Wages, the Occupational Safety, Health and Working Conditions Code, the Code on Social Security आणि the industrial relations code ही 4 विधेयकं दोन्ही सभागृहांमध्ये मंजूर करण्यात आली आणि मग या कायद्यांमध्ये बदल करण्यात आला. आज कामगार दिनाच्या निमित्तानं भारतीय कामगार कायद्यात प्रत्येकाला असलेल्या 7 प्रमुख हक्कांची आपण माहिती घेणार आहोत. हे 7 हक्क कुठले आहेत हे तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा कायदा, जो सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषयही असतो, तो म्हणजे कामाचे तास आणि सुट्ट्या. कोणत्याही संस्थेत कामगाराला 8 तासांपेक्षा जास्त वेळ कामासाठी तुम्हाला ठेवून घेता येणार नाही किंवा काम करायला सांगता येणार नाही. 8 तासांपेक्षा जास्त काम करून घ्यायचं असेल तर त्याबद्दल तुम्हाला तुमच्या कामगाराला, तुमच्या कर्मचाऱ्याला ओव्हरटाईमचा पगार जो आहे तो द्यावा लागेल किंवा तशी सोय जी आहे ती या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे आणि तो तुमचा हक्क आहे. पण असं जरी असलं तरी कोणत्याही स्थितीत एखाद्या कर्मचाऱ्याला आठवड्यात 6 दिवसांपेक्षा जास्त सलग काम करता येणार नाही किंवा तसं तुम्ही त्याला सांगू शकत नाही. 6 दिवसांच्या कामानंतर एक दिवस विश्रांतीची सुट्टी घेण्याचा अधिकार हा प्रत्येक कर्मचाऱ्याला असतो. नव्या कायद्याच्या तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, त्यामध्ये कामाच्या तासांमध्ये वाढ करण्याचा अधिकार हा कंपनीकडे आहे. पण तुम्ही जर तसं केलं तर तुम्हाला कामाचे दिवस हे कमी करावे लागू शकतात. उदाहरणार्थ, जर एखाद्या कंपनीने असं ठरवलं की 8 तासांच्या ऐवजी 12 तास काम करायचं, तर मग तुम्हाला तुमच्या कर्मचाऱ्यांना 4 दिवस काम करायला सांगावं लागेल आणि मग 3 दिवस तुम्हाला त्यांना सुट्टी द्यावी लागेल. कर्मचाऱ्यांना ठराविक मुदतीसाठी म्हणजेच 1, 2 किंवा 5 वर्षांसाठी कामावर ठेवलं जाऊ शकतं, ज्याला कॉन्ट्रॅक्ट असं म्हणतात. ही पद्धत आता अधिकृत झालेली आहे. ठराविक मुदतीसाठी सेवेत आलेल्या कर्मचाऱ्यांनाही त्यांना नियमित नोकरदारांसारखं किंवा नियमित एम्प्लॉईसारखं सगळ्या सुविधा देणं हे बंधनकारक असणार आहे. त्यांचा करार संपल्यानंतर त्यामध्ये वाढ करायची की नाही हा निर्णय मात्र कंपनीकडे असणार आहे. दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कामाच्या ठिकाणी असणारी लैंगिक समानता. तुम्हाला तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार पगार मागण्याचा अधिकार या कायद्यामध्ये आहे. कामगार कायदा जो आहे त्याच्यात तुम्हाला हा हक्क जो आहे तो देण्यात आलेला आहे. कर्मचारी कामावर ठेवून घेताना लैंगिक समानता पाळणं हे बंधनकारक असतं आणि अनेक कंपनीजमध्ये आता आपण बघतो किंवा अनेक ठिकाणी आपण बघतो की ही जी एक मर्यादा आहे ती पाळली जाते.
तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महिला आणि बाळंतपण. कामगार कायद्यात महिला कर्मचाऱ्यांसाठी काही विशेष अधिकार दिलेले आहेत. महिलांना कामाच्या ठिकाणी तुम्ही सकाळी 6 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत काम करायला सांगू शकता, पण महिला कर्मचाऱ्यांची इच्छा आणि परवानगी असेल तर 7 नंतरच्या वेळेत सुद्धा त्या काम करू शकतात. पूर्वी 12 आठवडे मिळणारी बाळंतपणाची सुट्टी आता वाढवून 26 आठवडे करण्यात आली आहे. पण या रजेचा लाभ घेण्यासाठी महिला कर्मचाऱ्यांना सुद्धा काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. महिला कर्मचाऱ्यांना संबंधित कंपनीत काम करून 80 दिवसांपेक्षा जास्त कालावधी पूर्ण झाला असणं हे गरजेचं आहे. तसं झालं असेल तरच तुम्हाला ही 26 आठवड्यांची सुट्टी ही तुम्ही घेऊ शकता. ती पगारी रजा असते आणि ती तुम्हाला मिळते. तुम्ही जर मूल दत्तक घेतलेलं असेल तर त्या मूल दत्तक घेणाऱ्या महिलेला सुद्धा बालनपणाच्या रजेसाठी अर्ज ती करू शकते. तिला मूल दत्तक घेतल्याच्या तारखेपासून पुढील 12 आठवडे बाळंतपणाची रजा लागू होते. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे PF विमा आणि ग्रॅच्युटी. प्रत्येक आस्थापनेत कर्मचाऱ्यांसाठी PF आणि विमा याची तरतूद करण्यात आलेली असते. तुम्ही जेव्हा कामास रुजू होता त्या क्षणापासून कंपनी मार्फत मिळणारं विमा संरक्षण कर्मचाऱ्यांना लागू होतं. तसंच एकूण पगारातील 12% रक्कम ही प्रॉव्हिडंट फंड म्हणजेच PF मध्ये जमा केली जाते. कंपनी सुद्धा तितकीच रक्कम जी आहे ती PF मध्ये जमा करत असते किंवा त्या खात्यात तुमच्या जमा करत असते. तसंच सलग 5 वर्ष काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला ग्रॅच्युटीचा लाभ देण्यात येतो. प्रत्येक वर्षास 15 दिवसांचं वेतन यानुसार एकूण वर्षासाठी ग्रॅच्युटी दिली जाते. पाचवा महत्त्वाचा मुद्दा, स्थलांतरित कामगारांसाठी सुद्धा काही तरतुदी याच्यामध्ये करण्यात आलेल्या आहेत. सर्व प्रकारच्या कामगारांना अपॉइंटमेंट लेटर मिळतं. तसंच स्थलांतरित कामगारांना वर्षातून एकदा त्यांच्या घरापर्यंत प्रवासासाठी प्रवास भत्ता मिळण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे. सर्व कर्मचाऱ्यांना वर्षातून एकदा मोफत आरोग्य तपासणी करण्याची तरतूद सुद्धा याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. One nation one ration card योजनेअंतर्गत आंतरराज्य स्थलांतरित कामगारांना रेशन कार्डच्या सुविधा नोकरी मिळालेल्या राज्यातही मिळू शकतात. हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे सुद्धा तुम्हाला माहिती असायला हवं. सहावा मुद्दा म्हणजे कंपनीनं जर नोकरीवरून काढून टाकलं तर काय? आपल्याला अनेकदा असा प्रश्न पडतो की अचानक जर ले ऑफ सुरू झाले तर काय होईल, अचानक जर त्यांनी मला उद्यापासून येऊ नको असं सांगितलं तर काय होईल? तर त्याच्यासाठी सुद्धा काही तरतुदी आहेत, त्या करण्यात आलेल्या आहेत. ज्या कंपन्यांमध्ये 300 किंवा त्याहून कमी कामगार काम करतात अशा कंपन्यांना कंपनी किंवा कंपनीतला एक विभाग बंद करताना केंद्र सरकारची परवानगी घेण्याची जी गरज असते ती नसते. नोकर कपात करतानाही तशी गरज नसते. पण उद्यापासून कामावर येऊ नका असं कंपनी कधीच सांगू शकत नाही. कर्मचाऱ्यांना त्यासाठीची जी नोटीस आहे ती देणं कंपनीला बंधनकारक असतं. म्हणजे कंपनी तुम्हाला असं सांगणार, तुमचा जो नोटीस पिरियड असतो तो तुम्ही सर्व्ह करा आणि मग तुम्ही थांबवू शकता किंवा मग तुम्हाला आम्ही इकडनं मोकळं करू असं कंपनी म्हणू शकते, पण ती तुम्हाला उद्यापासून येऊ नका असं म्हणू शकत नाही. कंपनीनं नोकरीवरून कमी केलं तर कर्मचारी नुकसान भरपाईची मागणी करू शकतात. तरतुदीनुसार त्यांना योग्य ती रक्कम देण्याची तरतूद या कायद्यामध्ये आहे.
आणि शेवटचा मुद्दा म्हणजे संप आणि धरणे. आपल्याला आपल्या मागण्यांसाठी संप आणि बंद करता येतात का? किंवा हे जे आपण वारंवार बघतो की या संघटनेनं संप केला, त्या संघटनेनं संप केला, तर हा हक्क सुद्धा तुम्हाला आहे, पण याच्यासाठी तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. कोणताही कर्मचारी किंवा कर्मचारी संघटना कंपनीला नोटीस न देता संपावर जाऊ शकत नाही. कामगारांना आपल्या मागण्यांसाठी बंद पुकारायचा असेल तर कंपनी मालकांना 7 दिवसांची नोटीस द्यावी लागते. भारतात 1923 साली पहिल्यांदा तमिळनाडूमध्ये लेबर किसान पक्षाकडून कामगार दिन साजरा करण्यात आला होता आणि त्यानंतर भारतात सगळीकडेच कामगार दिन साजरा करण्याची पद्धत जी आहे ती सुरू झालेली होती. कामगार कायद्यातल्या या काही महत्त्वाच्या तरतुदी होत्या ज्या तुम्हाला माहिती असणं अत्यंत गरजेचं होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.